बहुत बढ़िया लग रहा है. देखो हिडन लोकेशन में बहुत बढ़िया है.
पोरं तर आंघोळीला जात आहे, पण आम्ही चाललोय फुलं शोधायला कावली कोंडीला.
तर नमस्कार मित्रांनो, भन्नाट अशा भरल्या ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता आम्ही चाललो आहे हा स्पॉट सोडून. या स्पॉटला खूपच गर्दी होती आणि खूपच जण आले होते स्पॉटला पोहण्यासाठी. आता आम्ही चाललो होतो नेक्स्ट स्पॉट आहे कावलीकोंडीचा, hidden spot आहे. ह्या स्पॉटला फक्त पणलीकर येतात आणि त्या साईडून त्यांना जाण्यास शॉर्टकट पडते.
सो गाईज, आता आम्ही चाललोय कावली कोंडीवर. जसे की प्रत्येकाच्या गावामध्ये नदी असेल, त्या नदीला नाव ठेवलेलं आहे.
या स्पॉटला जायचा प्लॅन तर नव्हताच आणि पाऊस पण नव्हता आणि नदीला पाणीसुद्धा कमी होतं. तर ह्या स्पॉटला फक्त पणलीतले गावातले पोरं येतात पोहण्यासाठी आणि आम्ही फर्स्ट टाईम चाललो आहे या स्पॉटला पोहण्यासाठी.
उन्हाळ्यामध्ये सर्वजण येतात, पण पावसाळ्यामध्ये त्या साईडला जास्त कोण येत नाही. तर आता पाणी कमी झालंय तर आम्ही आलोय. वाट आहे त्या पर्याच्या साईडून येतो.
मे महिन्यात आंब्याच्या सीझनमध्येच अचानक पाऊस लागून चढणीचे मासे खेकडे पकडायचे राहून गेले. मे महिन्यात अचानक इतका पाऊस पडला की दोन दिवसात नदीला आला पूर. नंतर काय जायलाच नाही भेटलं.
पाणी जास्त पडलं त्यामुळे सीपी रस्ता आला.
झरीवरची नदी आणि कावलेकोंडीची नदी ह्या दोघांमधील डिस्टन्स पंधरा मिनिटाचं अंतर आहे आणि गावातून झरीवरच्या नदीवर पोहोचण्यासाठी पाच मिनिटाचं अंतर आहे. फायनली ह्या स्पॉटला आम्ही तिघेजण पोहोचलोच.
अरे मी दिसलो पाहिजे. हाँ हाँ, देखो hidden लोकेशन में बहुत बढ़िया लग रहा है. और यूट्यूबर भी अभी आ रहा है नीचे. बहुत पानी है.
एवढा खोल आहे.
या स्पॉटला तुम्ही जर येणार असाल तर तुमच्यासोबत अनुभवी माणूस असलाच पाहिजे. अनेक सह्याद्रीमध्ये लपलेले स्पॉट आहे, त्यामधील हा एक कावलीकोंडीचा स्पॉट. घनदाट जंगल, निसर्गाने वेढलेले आणि निसर्गाच्या कुशीत लपलेलं हे कावलीकोंडीचं ठिकाण.
या स्पॉटला बिबट्याची दहशत आहे. हा स्पॉट घनदाट जंगलात असल्यामुळे एकट्याने जाण्याचा प्रयत्न करू नका. इथे मित्रांसोबत जा, नाहीतर अनुभवी माणसासोबत जा, पण हा स्पॉट एकदम खतरनाक आहे.
हात दे, हात दे त्याला. नको राहू दे, चल. बाकीचे त्या पॉइंटला आहे आणि या पॉइंटला आम्ही पहिल्यांदा आलोय.
या व्हिडिओची पूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन hidden spot पाहायला मिळतील. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.